बरेच मित्र फोन करतायत, बरेच काही कार्यकर्ते ज्यांच्याकडे आपले नंबर असतात ते फोन करतात. ते म्हणतात की रोजगाराबद्दल कुणी चर्चा करायला तयार नाही, नोकर भरतीच्या संधी तरुण पोरांना कधी मिळणार, मुलींचे लग्न राहिले, त्यांनी शिक्षण घेतलंय परंतु त्यांच्याकडं डिग्री असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत, याच्याबद्दल कुणीही चर्चा करत नाही. राज्यात तर आरक्षणाचं वातावरण सुरू आहे, संघर्ष सुरू आहे, हक्काचं मिळालं पाहिजे, परंतु वय निघून गेल्यानंतर करणार काय? खरं तर त्यांच्या प्रश्नांनी मला सुद्धा प्रश्नार्थक चिन्ह कसं असतं हे त्यांच्या त्या प्रश्नावरूनच लक्षात आलं. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आरक्षणाचा प्रश्न महत्वाचाच आहे, त्याच्यासाठी तुम्ही लढा द्याच, परंतु सोबत बऱ्याच कुठं नोकऱ्यांच्या जागा निघाल्यात का ते तपासा. कारण जोपर्यंत तुम्ही नोकरीच लागणार नाही तुम्हाला आरक्षणाचा काय फायदा होणार? तुम्ही पूर्ण शिक्षणच घेणार नाही मग आरक्षणाचा उपयोग काय? 75 वर्ष झाले देशाच्या स्वातंत्र्याला आणि SC आणि ST साठी परफेक्ट आरक्षण आहे, परंतु आजही 2023 मध्ये डिसेंबर महिन्यात तुम्ही जर फक्त राज्याचा आणि मोठ्या शहरांचा जर फक्त सर्वे केला, आजही 50-60% जनता ही त्या समाजाची आजही स्लममध्ये आहे किंवा झोपडपट्ट्यांमध्ये राहते, आजही गोरगरीब आहेत. याचा अर्थ ज्यांना 100% आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे त्यांना सुद्धा अजून त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही, हे सुद्धा वास्तव आहे. बाकी OBC आणि इतर तर बहुत दूर की बात आहे. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, वय निघून गेल्यानंतर आपण कितीही संघर्षाच्या गप्पा केल्या तर त्याचा काय उपयोग होणार आहे का? आज खरं तर सरकारने किती खाते आहेत त्यांच्याकडं, सगळ्यांचंच खाजगीकरण करून टाकायचंय का? त्यापेक्षा राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या विभागाच्या खात्यांची जर भरती केली तर त्यांच्या तरुण पोरांच्या, तरुण पोरींच्या आयुष्यात सोन्याचे दिवस किंवा आनंदाचे तरी कमीत कमी दिवस येतील की नाही? मी माझ्या मित्रांचे ते आणि सारखं फोन करतात. आपण एक सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते असल्यामुळं आणि खास करून बहुजनांच्या हितासाठी आपण काम करत असल्यामुळे त्यांचा प्रश्न आपल्याला विचारणं साहजिक आहे. पण आपण सरकार नाही आणि आपण सरकारमधले घटक सुद्धा नाही. ज्यांच्या हातात सत्ता आहेत, सत्तेच्या चाव्या आहेत, ते याच्या विषयावर बोलायलाच तयार नाही.
आज सगळ्या समाजाची खरं तर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, आमची आम्हाला आकडेवारी कळली पाहिजे, इथून सुरुवातीचा संघर्ष असला पाहिजे. तो कुठंतरी मागं पडताना पण दिसतोय. आज तरुणांचे प्रश्न फार भयानक आहेत. काल परवा तुम्ही त्या दिल्लीमध्ये काही लोक घुसले, 100% निषेधार्ह आहे, पण त्याच्यातून पोलिसांना अजून काहीच मिळालं नाही, बातम्यातून कळतंय. त्या पोरांच्या आईवडिलांची ज्यावेळेस टीव्हीला मुलाखत झाली, ते आरोपी आहेत, त्यांनी गुन्हा केलेला आहे, परंतु ते का गेलेत तिथं? आज आपली पोरं का फ्रस्ट्रेशन मध्ये आहेत? सरकारची धोरणं का जनतेच्या विरोधातली आहेत? मग सरकारने सगळ्यांनाच त्या ठिकाणी चांगलं वाटावं असे कसे कोणते निर्णय घ्यायचे? हे सगळे प्रश्नच आहेत ना. पण त्याच्यात एक प्रश्न महत्वाचा आहे. पोराचं शिक्षण झालंय, आई वडील काबाड कष्ट करतात. कुठल्याही गावचं उदाहरण घ्या बरं का, तुम्ही विदर्भातल्या एखाद्या गावातल्या खेडेगावातल्या कुटुंबातलं उदाहरण घ्या, मराठवाड्यातल्या घ्या, पश्चिम महाराष्ट्रातलं घ्या, तिकडं कोकणातलं घ्या किंवा मुंबईचं घ्या. ज्यांच्या हातावर पोट आहेत ना त्यांनाच झळ बसते, पोचते. याचा अर्थ श्रीमंत फार खुश आहेत, अजिबात असं काही नाही. प्रत्येकाचे दुःख वेगळे वेगळे ठरलेले आहेत. तरुण पोरं पुरी, एखादा साहेब असतो, बाप एखाद्या खात्यामध्ये असतो, चांगली मस्त पगार असते, तोनी काय पैसे पण कमवून ठेवले असतील, पण त्याचं पोरग बियाणं जर बघितलं ना, एक नंबरचं दारुड जुगारी असतं, कुठेही पैसे घालवणार असतं. क्वचित बोटावर मोजण्या एवढे पोर असतात जे आई वडिलांच्या संस्काराला किंवा त्यांनी चांगले मार्ग जे काही शिकवलेले असतात त्या मार्गावर चालतात. बाकी 60-70% वाईट अवस्था आहे, लक्षात घ्या. इंदोरीकरांचं एक वाक्य आहे, परवा कीर्तनात ऐकलं, तुम्ही जर एखाद्या पदावर खुर्चीवर असाल, अधिकारी असाल किंवा पुढारी असाल आणि तुम्ही सर्वसामान्य माणसाला लुटले असेल भरपूर आणि त्याच पैशातून बंगला बांधला असेल आणि पोरग जर तुमचा टुकार निघालं तर काय करणार? पोरग टुकार निघालं म्हणजे तुम्ही बांधलेला बंगला सुद्धा ते काही दिवसातच वर्षातच काय होईल त्या घराचं? लोकांच्या तळतळाटून तुम्ही ते सगळं मिळवलंय ना. याच्यापेक्षा संस्काराच्या शिदोऱ्या या महाराष्ट्राच्या विचारांमध्ये फार भक्कम आहेत.
खरं तर त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, दिलं जात नाही. आणि तरुण, खास करून माझी चर्चाच तरुणांबद्दल आहे की जोपर्यंत त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही, पोरं सोशल मीडियामुळं, फालतू विचारधारेमुळं आणि कर्मठ किंवा अत्यंत टोकाची भूमिका काहीतरी घेतल्यामुळं जे मूळ त्यांना काहीतरी करायचे ते सोडून ते भरकटत चाललेत. त्यांच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो, मोबाईल चेक करत राहिलं पाहिजे हे काय करतात. खरं तर आज नोकऱ्यांच्या संध्या उपलब्ध झाल्या पाहिजेत, करतील सुद्धा. राज्याचे कारभारी काय तसेच गप्प बसणार नाहीत, पण नाही केलं तर त्यांना प्रश्न सुद्धा विचारला पाहिजे. वेळ पडली तर सगळ्या बेरोजगारांनी एकत्र मिळून एखादा मोर्चा काढला पाहिजे, हरकत नाही. सरकारला जाग आणली पाहिजे की नोकर भरती करा. राज्यात रोज वेगळे वेगळे प्रश्न निर्माण होतात, सगळेच प्रश्न सुटतात असं नाही, पण जे भाकरीचे आहेत, जे सुखाचे आहेत, जे हाताला कामाचे आहेत, ते प्रश्न सरकारने तरी सोडवले गेले पाहिजेत. जर नाही सोडवले तर मग तरुणांवर वाईट सवयी, व्यसनं आणि फक्त फालतूगिरी करण्यात त्यांची आयुष्य निघून जातील आणि हे दुर्दैवी असेल. तरुणांची काळजी याच्यासाठी वाटते की एक पिढी बेकार किंवा बर्बाद झाली म्हणून सगळ्याच पिढ्या बर्बाद झाल्या पाहिजेत का? तर अजिबात नाही. सगळे पुढारी, नेते, सगळ्या संस्था, संघटना हे सगळं स्वतःच बघतील, समाजाचं कधी बघितलं जाणार? समाजाचं जरी बघितलं तरी ते न्याय हक्काच्या लढाया शेवटपर्यंत लढू शकत नाहीत. एखादा उठतो आणि तो काहीतरी चांगलं करतो, इथपर्यंत ते सौख्य सामावलेलं आहे. त्याच्यामुळं माझे हात जोडून विनंती याच्यासाठी, प्रशासन काय करेल नाही तर नाही करेल, तुम्ही मात्र प्रशासनावर लक्ष ठेवा. वेगळ्या वेगळ्या विभागात जर नोकऱ्याच्या त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाल्या, आरक्षण मिळेलच, पण नोकरी पण मिळाली पाहिजे. कारण नोकरी मिळाली तरच छोकरी मिळेल आणि छोकरी मिळाली तरच समाधान कुटुंब वत्सल म्हणून निर्माण होईल, समाधान लाभेल. आणि मग ते सुख जे आई वडिलांच्या चेहऱ्यावर असतं ते फार मोठं असतं. गावगाड्यातल्या समाजाला एकच गोष्ट पाहिजे, मुलं चांगली निघाली पाहिजे आणि त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. बाकी सुख ते सहज शोधतील. खरं की नाही? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.